आपलं हा शब्द आहे बघा नोटेवरचा रू, हे डिझाईन कोणी केली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे बघा, उदय कुमार यांनी बघा याची डिझाईन केलेली आहे. पुढचा प्रश्न काय पहा की राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? तर या ठिकाणी वयोमर्यादा विचारलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, 30 वर्षापेक्षा कमी नसावी. बघा, लक्षात ठेवायचं आहे, 30 वर्षापेक्षा कमी नसावं. नेक्स्ट बघा, भारतामधील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं? तर भारतातील जयपूर. जयपूर काय बघा, राजस्थानची राजधानी जयपूर आणि या शहराला पिंक सिटी म्हणजेच काय, गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे पहा, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर कोणता रोग होतो बघा, रातांधळेपणा हा अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. काय? रातांधळेपणा. पुढचा प्रश्न आहे पहा, भारतामध्ये तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचं नाव काय होतं? तर आपल्या भारतामध्ये पहिला उपग्रह तयार झाला होता, तर त्याचं नाव होतं आर्यभट्ट. ऑप्शन क्रमांक 1, आर्यभट्ट. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतरत्न सन्मान प्राप्त होणारे पहिले बिगर भारतीय नागरिक कोण होते? तर खान अब्दुल गफार खान. लक्षात ठेवायचे बघा, भारतरत्न प्राप्त होणारे पहिले बिगर भारतीय भारतीय होते खान अब्दुल गफार खान. आगामी जर पाहिलं तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे बघा IBPS पॅटर्ननुसार. ह्या नोट्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला 149 रुपये, हा जो काही नंबर दिसतोय आपला 8275558283, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, फक्त 20 विद्यार्थ्यांसाठीच 149 रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल किंवा हा QR code scan करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत IBPS पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला 149 रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील. बघा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्या आहेत. बघा, टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील, नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचं काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचले चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवल्या आहेत. पहा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत. काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा QR code आहे याला तुम्हाला स्कॅन करून 149 पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील. भारतीय राष्ट्रीय बालिका दिवस, नॅशनल गर्ल्स चाइल्ड डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
तर लक्षात ठेवा मित्रांनो, जो काय राष्ट्रीय बालिका दिवस आहे हा 24 जानेवारीला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, कथकली नृत्य प्रकार हा कोणत्या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? कोणता? कथकली. तर कथकली कोणाचा आहे बघा? केरळचा आहे. लक्षात ठेवा, केरळ राज्याचा आहे. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणत्या महासागरात सर्वाधिक खोली असणारं ठिकाण आहे? सर्वाधिक खोली असणारं ठिकाण आहे तर कोणत्या बघा? पॅसिफिक महासागर हा बघा सगळ्यात जास्त खोली असणारं ठिकाण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. समानार्थी शब्द सांगायचा आहे आपल्याला, तर याला समानार्थी शब्द काय होईल बघा? ढेरपोट्या. लक्षात ठेवायचं आहे, ढेरपोट्या. समानार्थी शब्द काय याचा? ढेरपोट्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. समानार्थी शब्द सांगायचा बघा, सौकर्य. याचा समानार्थी शब्द काय होईल? सुलभता. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 सुलभता. पुढचा प्रश्न आहे बघा, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला असा, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला असा, याला आपण काय म्हणतो? ऑप्शन क्रमांक 4 अंकित असं म्हणतो. लक्षात ठेवा, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला काय म्हणतो आपण? अंकित. नेक्स्ट पहा, जोड्या लावायच्या आहेत बघा या ठिकाणी आपल्याला. आता या ठिकाणी एकदम सोप्या आहेत बघा. पिल्लं दिले या ठिकाणी एका साईडला आणि इकडं आपल्याला जनावरं म्हणजे प्राणी दिलेले आहेत पहा. तर सिंहाचा काय असतो बघा, सिंहाचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय असतो? छावा असतो. हरणाचा असतं पाडस, घोड्याचा असतं बघा शिंगरू, शेळीचं असतं करडू आणि म्हशीचं असतं रेडकू. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर एक आपलं बरोबर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी उद्धटपणे बघा, विद्यार्थ्यांनी उद्धटपणे वागू नये अधोरेखित शब्द काय आहे? तर या ठिकाणी शब्द काय आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3 अकरणरूप क्रियापद आहे. काय बघा? अकरणरूप क्रियापद. वारंवार हा शब्द कोणते क्रियाविशेषण अव्यय बघा, वारंवार हा शब्द, त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 आवृत्ती दर्शक आहे बघा. लक्षात ठेवायचं हे काय आवृत्ती दर्शक आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते न्यूनत्वबोधक उभयनामी अव्ययाचं उदाहरण आहे? न्यूनत्व म्हणजे कमीपणा. या ठिकाणी बघा, झाडे वाढली परंतु फुले आलेच नाही, या ठिकाणी काय कमीपणा दाखवलेला आहे. त्यामुळे बघा हे काय बघा न्यूनत्वबोधक उभयनामी अव्ययाचं या ठिकाणी उदाहरण आहे. शेतकऱ्याने कोयत्याने लांडगा मारला, विभक्ती ओळखायची. शेतकऱ्याने काय केलं? कोयत्याने लांडगा मारला. तर तृतीय बघा या ठिकाणी ने आलेलं आहे म्हणून या ठिकाणी तृतीय आपलं या ठिकाणी उत्तर आहे. त्रिभुवन पंचपाळे नवरत्न ही कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? ही कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? द्विगु या समासाची उदाहरणं आहेत. लक्षात ठेवायचं आहे, द्विगु समासाची उदाहरणं आहेत. लक्षात ठेवा, द्विगु. नेक्स्ट बघा, हटातटाने पटा रंगोनी जटा धरीशी कारी शिरी मठाची उठा ठेव का तरी, हे कोणत्या अलंकाराचं उदाहरण आहे? अलंकार कोणता आहे? तर हा अनुप्रास अलंकार आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, अनुप्रास अलंकार आहे. पुढचा प्रश्न बघा, अन्नछत्री जेवणे, अन्नछत्री जेवणे आणि वर मिरपूड मागणे या म्हणीचा आपल्याला अर्थ विचारला आहे. म्हणजेच काय, दुसऱ्याकडून आवश्यक मदत घेणे आणि वर आणखीन काय मागून मिजाज दाखवणे, याला काय म्हणतात बघा, अन्नछत्री जेवणे आणि वरून मिरपूड मागणे. आग सोमेश्वरी आणि बंग रामेश्वरी या म्हणीचा अर्थ काय होतो? या म्हणीचा अर्थ होतो बघा, गरजूला सोडून इतरांना मदत करणे, म्हणजेच काय, आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी. भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर भारताची पूर्व पश्चिम लांबी आहे 2900 किलोमीटर. लक्षात ठेवायचं बघा, 2900 किलोमीटर इतकी आपल्या भारताची पूर्व पश्चिम लांबी. खालीलपैकी कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही? कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 ओडिसा राज्यामधून जात नाही. पहा, पुढचा प्रश्न आहे बघा, रबर वृक्ष खालीलपैकी कोणत्या वृक्ष प्रकारामध्ये मोडतो? तर ऑप्शन क्रमांक 4 ट्रॉपिकल एव्हरग्रीन या वृक्ष प्रकारामध्ये बघा रबराचं झाड मोडत असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटना खालीलपैकी कोणत्या दिवशी संविधान सभेने स्वीकृत केली? तर भारतीय राज्यघटना बघा ऑप्शन क्रमांक 1 26 जानेवारी 1950. लक्षात ठेवा, 26 जानेवारी 1950ला संविधान सभेने स्वीकृत केली होती. खालीलपैकी कोणती संगणक प्रणालीची ऑपरेटिंग सिस्टम नाही? तर बघा अल्ट अविष्टा, लक्षात ठेवायचे अल्टाविस्टा ही काय बघा संगणक प्रणालीची या ठिकाणी ऑपरेटिंग सिस्टम नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, बायनरी कोडेड डेसिमल म्हणजे काय? BCDमध्ये खालीलपैकी किती बिट्स वापरतात? तर BCDमध्ये किती बिट्स वापरतात? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, 4 बिट्स या ठिकाणी वापरले जातात. सेकंदाच्या अब्जाव्या भागाला काय म्हणतात? बघा सेकंदाच्या अब्जाव्या भागाला काय म्हणतात? तर काय म्हणतात? नॅनो सेकंद म्हणतात. लक्षात ठेवायचं, नॅनो सेकंद असं म्हणतात. संगणकाच्या मुख्य मेमरीला आणखीन काय संबोधलं जातं? संगणकाच्या मुख्य मेमरीला काय संबोधलं जातं? तर प्रायमरी मेमरी म्हणून संबोधलं जातं. कोणती? प्रायमरी मेमरी म्हणून संबोधलं जातं. नेक्स्ट पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर खालीलपैकी कोणत्या साली स्वारी केली होती? तर बघा 1664 आणि 1670 दरम्यान बघा स्वारी केली होती. पहा, महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखराची फुटामध्ये उंची विचारलेली आपल्याला. फुटामध्ये उंची किती आहे? 5400 फूट इतकी उंची. बघा लक्षात ठेवायचं आहे, 5400 फूट इतकी उंची आहे. पुढचा प्रश्न बघा, सौर मालिकेमधील ग्रहांच्या उपग्रहापैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता? तर कोणता बघा, गॅनीमेड हा काय बघा सौर मालिकेमधील ग्रहांच्या उपग्रहापैकी सर्वात मोठा उपग्रह आहे. खालीलपैकी कोणता वर्ण महाप्राण नाही आहे? तर कोणता वर्ण आहे तो महाप्राण नाही आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 न. लक्षात ठेवा, हा काय बघा महाप्राण नाही आहे. एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णापैकी पहिला वर्ण जेव्हा व्यंजन असतो आणि दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा होणारी संधी कोणती असते? तर बघा तेव्हा कोणती असती? व्यंजन संधी असते. बघा ऑप्शन क्रमांक 2 व्यंजन संधी. धातूपासून तयार झालेला परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकणाऱ्या क्रियावाचक शब्द म्हणजे काय? तर त्याला आपण बघा कृदंत असं म्हणतो. लक्षात ठेवायचं कृदंत. तो धावताना पडला या वाक्याचं उद्गारार्थी वाक्याचा आपल्याला पर्याय निवडायचा आहे. बघा अर तो धावताना पडला हे काय बघा या ठिकाणी उद्गारवाचक वाक्य आहे. खालीलपैकी वैकल्पिक द्वंद्व समास आपल्याला निवडायचा आहे. तर वैकल्पिक द्वंद्व समास कोणता आहे बघा, धर्मा अधर्म, धर्मा किंवा अधर्म या ठिकाणी काय झाला? वैकल्पिक द्वंद्व समास झाला. खालील वाक्यामधून कर्मणी प्रयोगाचे वाक्य निवडून त्याचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कर्मणी प्रयोग तर या ठिकाणी जर पाहिलं तर कर्मणी प्रयोग कोणता होईल? जादूगाराने जादूचे प्रयोग केले हे काय झालं बघा या ठिकाणी कर्मणी प्रयोग झाला. कोणता? कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न बघा, ऐदी या शब्दाचा समानार्थी शब्द निवडायचा आहे बघा, तर कोणता आहे? आळशी. ऐदी म्हणजेच काय? आळशी, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर बघा दिल्लीहून मुख्यमंत्रीचं विमान आलं, या ठिकाणी चतुर्थी नाही आहे तर या ठिकाणी पंचमी. बघा ऊनहून आल्यावर काय असतं? पंचमी असतं. हातून ऊनहून पंचमी. इंग्लंडचा दौरा करून आम्ही परत आलो, या ठिकाणी काय बघा षष्ठी आहे. उषाने नेशी बघा तृतीया, बरोबर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपलं काय होईल बघा 3, हे काय बघा चुकीचं विधान आहे. एखाद्या शब्दाचं आकारांत सामान्य रूप होत असेल तर काय होतं? तर काय होतं बघा, तो शब्द पुल्लिंगी आकारांतच असला पाहिजे. खालीलपैकी साधा भूतकाळ असलेलं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर साधा भूतकाळ असलेलं कोणतं होईल? मी पुस्तक वाचलं, हे काय झालं बघा साधा भूतकाळ असलेलं वाक्य झालं. लक्षात ठेवायचं आहे साधा भूतकाळ. पुढचा प्रश्न आहे, जसे करावे तसे भरावे, जसे करावे तसे भरावे या वाक्यामधील क्रियाविशेषण प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 रीतिदर्शक क्रियाविशेषण वाक्य बघा कोणतं आहे? रीतिदर्शक क्रियाविशेषण वाक्य. पुढचा प्रश्न पहा, खालील शब्दापैकी टिंबटिंब शब्द डिक्शनरीमधील अनुक्रमाने लावल्यानंतर दुसऱ्या स्थानावर कोणता येईल? त्या ठिकाणी आता डिक्शनरीनुसार लावलं तर पहिला शब्द आपल्या या ठिकाणी बरोबर आहे बँकिंग, या ठिकाणी हा दुसऱ्या स्थानावर येईल. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणता अर्थपूर्ण सिक्वेन्स आहे? आता अर्थपूर्ण आपल्याला सिक्वेन्स ओळखायची आहे. याची अर्थपूर्ण सिक्वेन्स काय बघा ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 3 नंबरचं 1 नंबरला येईल. बघा 3 नंबरचं काय बघा रायटर हे काय येईल बघा 1 नंबरला येईल. त्याच्यानंतर 1 नंबरचं 2 नंबरला येईल, 2 नंबरला पेपर, त्याच्यानंतर 4 नंबरचं बुक आणि मग लायब्ररी येईल. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं बरोबर आहे. उपवास मज लागला, काय प्रश्न आहे? उपास मज लागला, सखेबाई उपास मज लागला हे कोणत्या रसाचं उदाहरण आहे?
हे कोणत्या रसाचं उदाहरण आहे? हास्यरस आहे. बघा, याच्यामध्ये कोणता रस आहे? हास्य नाही तर म्हणताना ऊसाचा रस. कोणता आहे? हास्यरसाचं या ठिकाणी उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. समजलं? पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्यासाठी इंग्रज वकील उपस्थित होता. कोणता इंग्रज वकील या ठिकाणी उपस्थित होता? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, हेनी ऑक्झिडेन. लक्षात ठेवायचं आहे, ऑप्शन क्रमांक 2, हेनी ऑक्सिडेंट वकील उपस्थित होता. ऑप्शन क्रमांक 2. नेक्स्ट आहे पहा, ते आता मार खात नाहीत. बघा, ते आता मार खात नाही या वाक्यामधील अधोरेखित शब्द खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? हे बघा, कशाचं उदाहरण आहे? धातुसाधित कृदंताचं उदाहरण आहे. बघा, कोणत्या? धातुसाधित कृदंत. खालीलपैकी कोणतं गुणोत्तर सर्वात लहान आहे? ऑप्शन क्रमांक 1, 2:3 हे गुणोत्तर सर्वात लहान आहे. पहा घ्या, खालीलपैकी महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री कोण होते? तर कोण होते बघा, ऑप्शन क्रमांक 4, वसंतराव नाईक होते. बघा, सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री. भारतामधील पहिली प्रवासी रेल्वे कुठून कुठे धावली? तर मुंबई ते ठाणे दरम्यान बघा भारतातील प्रवासी रेल्वे धावलेली आहे. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीमध्ये कोणतं वर्तमानपत्र चालू केलं होतं? तर लक्षात ठेवायचं आहे, कोणतं वर्तमानपत्र होतं हे? तर दर्पण. ऑप्शन क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर आहे. बघा, कोणतं? दर्पण. भारतामध्ये मतदान करण्यासाठी कमीत कमी वयाची अट काय आहे? तर भारतामध्ये वयाची अट किती आहे? 18 वर्ष. लक्षात ठेवा, 18 वर्ष. नेक्स्ट पहा.